मंडळी, यल्लमा डोंगरावरती आल्यानंतर इथं काही महत्वाची तीर्थक्षेत्र आहेत, तीर्थस्थानं आहेत, ज्या ठिकाणी महत्वाचं म्हणजे जाणं, तिथल्या काही विधी करणं हे गरजेचं असतं. आता आपण येणीकुंड जवळ आहोत, तर त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊ आणि त्यानंतर परशुराम मंदिरामध्ये जायचं आणि इतर आजूबाजूची काही ठिकाणं आहेत, तर या कुंडाबद्दलची माहिती.
या तीर्थाचं नाव येण्णीगोंड, येण्णीगोंड किंवा येण्णी होंड असं ज्या वेळेला म्हटलं जातं, तर येण्णी याचा कन्नड भाषेतला अर्थ आहे तैल.
येण्णीगोंड. हा.
संस्कृतमध्ये ही तीन तीर्थ म्हणजे कुंकुम तीर्थ, तैल तीर्थ आणि हरिद्रा तीर्थ.
हम्म.
भगवती रेणुका आणि जमदग्नी यांच्या विवाहापश्चात आपल्याकडे ज्याप्रमाणे एखाद्या विवाहाच्या वेळेला नवरा नवरीला हळद लावली जाते, तेलाचं तेलाची आंघोळ घातली जाते, अभ्यंग स्नान घातलं जातं, त्याप्रमाणे जमदग्नी आणि रेणुकेला हे तैलाभ्यंग केल्यानंतर त्यांची तीर्थ ज्या ठिकाणी उतरली गेली ती तीर्थ म्हणजे ही यन्नी गौंड म्हणजे तैलतीर्थ, हरिद्रा तीर्थ म्हणजे हरिशण होंड आणि कुंकुम होंड म्हणजे कुंकुम तीर्थ, अशी तीन कुंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म. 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 हे तीन तीन तीर्थ.
आणि या तीर्थांच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर गंगेची मूर्ती आहे, साक्षात भगवती गंगेचं स्वरूप अशी ही तिन्ही तीर्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हो. हम्म.
गंगा मातेची मूर्ती आहे जी मकर वाहना, हातामध्ये कमळ आणि कुंभ घेतलेली गंगेची मूर्ती आहे. अशी तीन तीर्थ, या तिन्ही तीर्थांच्या ठिकाणी भगवती गंगेची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
एकूणच जगदंबेचा सगळ्या भक्तांसाठी साक्षात गंगा स्वरूप असणारी अशी ही तीन तीर्थ, या तिन्ही तीर्थांचं दर्शन घेऊन आपण मग परशुराम आणि देवीच्या परिवार देवतांचं दर्शन घेऊ.
देवीच्या.